नमस्कार मंडळी, नाशिकला स्वामी दर्शनाच्या हेतूने आलेलो असताना आमचा मुक्काम झाला तो आमच्या दादाच्या घरी, जगन दादाच्या घरी, जगन शेळके दादा, जो नाशिक पुणे हायवे नांदूर शिंगोटे येथे राहतो आणि तेथेच त्याचा रेस्टॉरंटसुद्धा आहे. साई सोनाई व्हेज आणि नॉनव्हेज रेस्टॉरंट. येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची तृष्णा भागवण्याच्या हेतूने आमच्या दादाने आणि नीतू वहिनीने हा रेस्टॉरंट ओपन केला. आमची नीतू वहिनीसुद्धा खूप छान सुगरण आहे हा. तिच्या हाताला खूप छान चव आहे. आणि तुम्ही पाहताय ना किती मोकळी जागा आहे, पहा ती स्वच्छता आणि इथे सर्व्हिसही खूप छान आहे. आता आमच्या दादाचाच रेस्टॉरंट असल्यामुळे आम्हाला ना किचनमध्ये एंट्री मिळाली. पहा चिकन फ्राय होत आहे, यम्मी. <laughs> इथे पापड भाजला जातोय आणि आमची मेन उत्सुकता होती ना ती तंदूर रोटीची, तर आता आम्हाला प्रत्यक्षात बघायला मिळालं तंदूर रोटी बनवताना. दादाचा स्पीड बघा. तर नीता वहिनीने आमच्यासाठी काही स्पेशल मेन्यू सांगून ठेवले होते, जसे व्हेज मराठा, पनीर पहाडी, जिरा राईस, दाल तडका, बरंच काही. आता आम्हाला त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. चला मग. पनीर आहे, I think so kofta type आणि I think so malai
Wow, paneer Maratha,
veg Maratha, veg Maratha.
okay.
So I think so kofta बनवून ते त्याचे बनवलेलं आहे. सो दिसायला पण एकदम ऑसम दिसतंय. हा, I think so खूप यम्मी असेल, छान स्मेल येत आहे. आपण टेस्ट करायचं आहे. एकदम सुंदर, एकदम सुंदर, छानच. प्लीज ट्राय करा.
ते इथं छान छान म्हणून झालंय, आता मला पटकन खायचे, भूक लागली.
की मेन स्पेशालिटी, जेवल्यानंतर तुम्हाला हा मस्तपैकी पान भेटतोय, कृष्णा मिठा पान. ओके, सो प्लीज ट्राय, एकदम मस्त आहे. आणि मी ट्राय करते, माझ्याकडे ना मला हे होत नाहीये.
तू ट्राय करून दाखव ना त्यांना. कर कर, थोडंसं असं दातांनी हे कर त्याला.
हा ते
कर अर्ध तर मी तुला ओपन करून दिलंय ना म्हणू.
हा
मग
वेट, बापरे.
आणि त्यांनी अ, हे पण दिलेलं आहे टिश्यू.
टिश्यू पण दिलेला आहे आणि फार आहे बघा, छान पॅकिंग आहे.
म्हणजे खूप सुंदर असं पॅकिंग म्हणू शकतो आपण. येस, मी नाही खाते, मला नाही आवडत बाय the way. म्हणजे मला taste, I know that taste कशी असते, बट नाही आवडत मला.
छान गोड पान आहे, काही हे नाही आहे. तुम्ही पाहू शकता, सुंदर आहे. हे बघा, थोडंसं थांब थांब. ओके, आणि नंतर टिश्यू पण दिलेला आहे छोटासा.
येस, आता मला ट्राय करून दाखवतो.
हे दिसलं इथे red red.
Yes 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 tutti frutti ना. ओके.
प्लीज ट्राय करा.
ओके.
पहा, इथे लिहिलेलं आहे नो स्पिटिंग ओनली इटिंग. मिठा पान आहे, खूप छान आहे. आणि स्पेशली ह्याच्यामध्ये त्यांनी लिहून पण दिलेलं आहे की त्यांनी सुपारी आणि तंबाखूजन्य पदार्थ अजिबात वापरलेले नाही आहे. सो कोणीही खाऊ शकतं. एन्जॉय. संध्याकाळच्या टायमाला खूपच जास्त गर्दी असते, त्यामुळे दादाने रेस्टॉरंट एक्सपांड करण्याचा विचार केला आहे आणि नवीन रेस्टॉरंट त्याचं ओपन होत आहे एक मार्च दोन हजार पंचवीसला. सो त्याची ओपनिंग आहे. पहा, खूप सुंदर असं त्याने हा रेस्टॉरंट बनवलेला आहे. रेस्टॉरंट अँड बार आहे. सो त्यासाठी हे मागवलेले चेअर्स आणि डायनिंग्स आहेत. फार सुंदर असं त्याने फर्निचर त्याने मागवलं आहे. खूप सुंदर कलर कलेक्शन आहे आणि पाहतच असाल <laughs> लायटिंग्स पण खूप छान त्यांनी दिलेल्या आहेत. आता सगळ्याच आम्ही ऑन नाही केल्या because of काही काम अजून बाकी आहे आणि ते चालू आहे त्याचं. ते झाल्यानंतर फायनल लुक तर आपण नक्कीच दाखवू तुम्हाला. सध्या आम्ही आत्ता अवेलेबल आहोत तर आम्ही हा व्हिडिओ काढून घेतला. सो एक मार्च दोन हजार पंचवीसला रेस्टॉरंटची ओपनिंग आहे, Sonai veg and non veg bar and restaurant. तर सगळ्यांनी रेस्टॉरंटच्या ओपनिंगला यावे. Thank you.